हे आज आहेत आपले पाटील साहेब. आज यांनी brand new Intra V20 gold model हे AC मध्ये परचेस केले आहे. साहेब, आपला कशाचा व्यवसाय आणि कशासाठी गाडी घेतली होती आपण?
ग्लास आणि एसीबीचं काम करतो आम्ही. ग्लास आणि एसीबीचे. त्या संदर्भात अल्युमिनियम वगैरे इकडे तिकडे नेण्यासाठी, साईडवरती व्हिजिट करण्यासाठी किंवा मटेरियल सप्लाय करण्यासाठी, त्या गोष्टीसाठी आपण ते गाडी घेतलेली आहे.
अच्छा, साहेबांचं ग्लास आणि अल्युमिनियमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग तसंच स्वतःचाच व्यवसाय आहे. तर त्या व्यवसायासाठी जे काय ट्रान्सपोर्टेशन राहतं, तर त्या संदर्भात त्यांनी ही गाडी आपल्याकडनं आज tata मोटर्सची ही cng model घेतलेली आहे आणि ते पण स्पेशली AC मध्ये घेतलंय. तर साहेब, आज आपण गाडी काटे मोटर्स मधून डिलिव्हरी घेताना काय तुम्हाला फील आला आणि काय वाटलं?
बघा ना, जे साधारणपणे सर्व्हिसमध्ये, सेक्टरमध्ये कसं आहे की या गोष्टीला फार प्राधान्य दिलं जातं.
महत्व दिलं जातं, हा.
सर्व्हिस अशी गोष्ट आहे की कुठं तुम्हाला सॅटिस्फॅक्शन लिहून घेऊन घेता येत नाही.
बरोबर आहे.
ते तुम्हाला प्रॉपरली द्यावंच लागतं, त्यावेळेस कस्टमर हॅपी होतो.
बरोबर आहे.
आणि तसं मला tata मोटर्समध्ये तुमच्या काटे यांच्यात चांगलं सहकार्य मिळालं आणि त्या पद्धतीनं ती सर्व्हिस म्हणा, ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी प्रॉपर दिल्यात, किंमत किंवा काही गोष्टींचा फॉलोअप, फीडबॅक, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिल्यात.
ओके, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. नॉर्मली आम्ही कस्टमरला सॅटिस्फॅक्शन हे पॉईंट ऑफ मध्ये, म्हणजे व्हॉल्यूम मध्ये विचारलं गेलं पाहिजे, नंबर्स ऑफ मध्ये. तर एक साधारण 10 आउट ऑफ तुम्ही डीलरशिपला किंवा काटे मोटर्सला आणि tata मोटर्सला किती पॉईंट देऊ शकता?
मी तर माझा तर पहिला एक्सपिरियन्स आहे असा कमर्शियल व्हेकलमध्ये. तर मी टॉपच्या गाड्या, समजा हुंडाई,
Purchase केलं.
अशा मोठ्या मोठ्या गाड्यांच्या परचेसला गेलो, तर त्या पटीत मला इथं चांगलं म्हणजे जे म्हणतात ना सेलच्या दृष्टिकोनातून, हे चांगलं मला प्रेझेंट गिफ्ट दिल्यासारखं ते दिलेलं आहे. ते मला चांगलं बरं वाटलं.
ठीक आहे, 10 out of Okay, thank you.
10 of 10.
असंख्य ग्राहकांना आम्ही असेच काटे मोटर्स आणि tata मोटर्स कडनं विनंती करतो की तुम्ही पण आमच्यावर असाच ह्या पाटील साहेबांसारखा विश्वास देऊन नवीन नवीन जे काय प्रोडक्ट्स आहेत, tata मोटर्स आज cng मध्ये पण हे गाडी घेऊन आलेलं आहे, तर तुम्ही पण आम्हाला विश्वास त्या ठिकाणी देऊन आपला सेल्स आणि आमच्या सर्व्हिसवरती विश्वास ठेवताल ही तुम्हाला आम्ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.